हॅलो गाईज, तर मी आहे समर्थ. गाईज, आज आम्ही चाललोय स्मितच्या स्कूलला, कारण की त्याच्या स्कूलचा फर्स्ट डे होता. तर आता आम्ही त्याला घ्यायला चाललोय. आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू की तो कसा येईल, फर्स्ट डेचा एक्सपिरियन्स त्याचा कसा होता, आपण बघू. तर आता आम्ही रस्त्यात आहे, तुम्ही बघू शकता इकडे सगळा. इकडे आता आम्ही रस्त्यात आहे. आता इकडे आम्ही पोचलेलो आहे रुंडवल गार्डन जवळ. इकडे क्राऊन पलावा बघू शकता. पॅराडाईस वर्ल्डचं आहे, तिथे फाउंटेन आहे. आता आपण पोचलेलो आहे मानपाडा, बघू शकता. आता इथे सुमितच्या स्कूलचा टर्न आलेला आहे. आता आपण सुमितच्या स्कूलच्या रस्त्याजवळ आहे. स्मितची स्कूल आलेली आहे. गाईज, स्मितचे बसेस तिथे. मी पहिल्यांदा इकडे आलेलो आहे. ते बघू शकता, तिथे पोरं सुटलेली आहेत, जसं की तुम्ही बघू शकता.
अर्णव पाटील आवाज द्या. हे आलेले पंडितजी. अर्णव पाटील आवाज द्या. हे आलेले.
ए समर, ए समर, समर, या तुम्ही दोघं या. चलो यश.
ए अर्णव, अर्णव.
ए चलो स्मित.
अर्णव तू, अर्णव.
स्मित, ए स्मित, इकडे आहे मी.
त्याला आवाज.
ए, एक एक लाईन जावा ना. चला फटाफट. ओम कोण आलाय?
अरे झूम केले, थांब. आता बघू शकता, आम्ही स्मितच्या स्कूलमधून निघलो आहे, स्मित आणि स्मितच्या मित्राला घेऊन. बघू शकता.
जय माझा फ्रेंड.
आता आम्ही रस्त्यावर चाललो. तिथे 6 नंबर बस आलेली आहे स्मितच्या स्कूलची, बघू शकता तुम्ही गाईज. तर आता आम्ही चाललेलो आहे. बघा, बस आलेली आहे स्मितची आणि इकडे स्कूलची पोरं आहेत या व्हॅनमध्ये. आता आम्ही पोचलेलो आहे रुनवल जवळ. बघू शकता, इथे रुनवल गॅलेरिया बनतोय. बघू शकता. इथे फिश टनल होता, जिथे आम्ही आधी आलेलो, पण ॲक्च्युली आता हे बंद झालेला आहे, बघू शकता. आणि तिकडे हिरा ग्लोबल स्कूल बघू शकता, शोरूम आहे.
ते पॅराडाईज वर्ल्डचा फाउंटेन आहे, बघू शकता. आणि ते आता आम्ही मेन हायवेला चढलेलो आहे, पोचलेलो आहे, बघू शकता इथे. तर आता तुम्ही बघू शकता, आम्हाला इथे ट्रॅफिक लागलेली आहे आणि इथे गाड्या तुम्ही बघू शकता. तिथे BMW आहे, 5 सिरीज बघू शकता. आता आम्ही आलेलो घरी. आता माझा भाऊ बघू शकता तुम्ही, स्कूलमधून आलेलो. तुला कसा वाटला फर्स्ट डे स्कूलचा?
जाम मस्त होता. थर्ड स्टँडर्डचा फर्स्ट डे गाईज.
गाईज, तर बघू शकता, स्मितचा यो ड्रेस आहे, स्कूल ड्रेस बघू शकता तुम्ही. गाईज, तर मी या ब्लॉगचा इथेच एंड करतोय. तुम्ही बघू शकता, हा माझा भाऊ आलेला आहे स्कूलवरून. तर मी या ब्लॉगला एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.